नमस्कार, मी नम्रता. Vision Maharashtra न्यूजच्या वृत्तवाहिनीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. पाहुयात आजच्या ठळक घडामोडी. ठाणे मुलुंड दरम्यान होत असलेल्या नवीन रेल्वे स्थानकाच्या शेजारील उच्च दाब वीज वाहिनींच्या पर्यायावर महिनाभरात तोडगा काढण्याचे निर्देश महापालिका आयुक्त सौरभ राव यांनी दिले आहेत. ठाणे आणि मुलुंड दरम्यान मनोरुग्णालयाच्या लगत ठाणे स्मार्ट सिटी अंतर्गत नवीन रेल्वे स्टेशन बांधण्यात येत आहे. यामध्ये रेल्वे परिचलन क्षेत्रामधील ट्रॅक बांधणं, रेल्वे स्टेशन इमारत बांधकाम बांधणे आदी अनुषंगिक कामे रेल्वेकडून, तर परिचलन क्षेत्राच्या बाहेरील डेक, रॅम्प या अनुवांशिक कामे स्मार्ट सिटीच्या वतीनं करण्यात येणार आहे. त्या कामाची पाहणी महापालिका आयुक्त सौरभ राव यांनी नुकतीच केली आहे. यावेळी अतिरिक्त आयुक्त 1 संदीप माळवी, अतिरिक्त आयुक्त 2 प्रशांत रोडे, उपनगर अभियंता सुधीर गायकवाड, कार्यकारी अभियंता धनाजी मोदे, महावितरणचे अधिकारी आदी उपस्थित होते. या पाहणी दरम्यान या प्रकल्पाशी निगडीत वेगवेगळ्या विषयाशी आयुक्त राव यांनी माहिती घेतली. मध्य रेल्वेच्या मार्गावरून जाणाऱ्या उच्चदाब वीज वाहिनीमुळे काम थांबू नये यासाठी आयुक्तांनी महावितरणच्या अधिकाऱ्यांना 15 डिसेंबरपर्यंत तात्पुरती उपाययोजना आणि महिनाभरात पर्यायी उपाययोजना काढण्याचे निर्देश दिले आहेत. तसेच या वाहिनीचा टॉवर हटवून ही वाहिनी भूमिगत करण्याबाबत रेल्वे, महापालिका आणि महावितरण यांनी एकत्रित मार्ग काढावा, असंही आयुक्तांनी सांगितलंय. नवीन उपनगरीय रेल्वे स्थानकाच्या कामामुळे बाधित होणाऱ्या झोपडपट्टी धारकांचं पुनर्वसन करण्याबाबतही तत्काळ कार्यवाही करण्याचे निर्देशही आयुक्त राव यांनी महापालिकेच्या अधिकाऱ्यांना दिले. या पाहणी दरम्यान आयुक्त राव यांनी आतापर्यंत झालेली कामं, पोहोच मार्गाचे काम, पूल या आदी कामांचा आढावा घेतला आहे. आयुक्तांनी ठाणेकरांना दिले फिटनेसचे धडे. घोडबंदर येथील हॅपी स्ट्रीटमध्ये स्वतः करून दाखवली अवघड प्रात्यक्षिक. एकीकडे प्रशासकीय अधिकारी आणि कर्मचाऱ्यांची सुटलेली पोट, व्यायामविषयीची उदासीनता, तर दुसरीकडे जनतेला फिटनेसचा मंत्र देणारे एकदम फिट असलेले पालिका आयुक्त. सद्य परिस्थितीत एवढा विरोधाभास केवळ ठाण्यातच पाहायला मिळतोय. रविवारी ठाण्यातील घोडबंदर रोड येथील हॅपी स्ट्रीट उपक्रमाचं उद्घाटन करण्यासाठी स्वतः महापालिका आयुक्त रस्त्यावर उतरले होते व त्यांनी अत्यंत अवघड अशी शारीरिक प्रात्यक्षिक करून सर्वांनाच धक्का दिला. आजच्या धकाधकीच्या जीवनात दिवसभराची धावपळ करत असताना व्यायाम करण्यासाठीचा वेळ कसा काढायचा हा प्रश्न सर्वसामान्यांसमोर उभा आहे. लोकल आणि बस पकडण्यासाठीची धावपळ करताना स्वतःच्या आरोग्याकडे दुर्लक्ष केलं जातं. त्यामुळे बहुतांशी नागरिकांना अत्यंत कमी वयात हृदयरोग, रक्तदाब आणि डायबिटीज सारखे रोग गाठतात आणि एकदा डॉक्टर, औषधं आणि गोळ्या पाठी लागल्या की त्यातून शेवटपर्यंत सुटका नाही. यावर रामबाण इलाज म्हणजे नियमित व्यायाम आणि सकस आहार. आरोग्याचं हेच महत्त्व पोहोचवण्यासाठी ठाणे घोडबंदर रोड येथील शुभकुंदा फाउंडेशनतर्फे शिवसेनेचे विभाग प्रमुख ॲडव्होकेट मुकेश ठोंबरे, शाखा प्रमुख प्रवीण नागरे यांच्या माध्यमातून प्रत्येक रविवारी सकाळी 7 ते 9 या वेळेत हॅपी स्ट्रीट उपक्रमाचं आयोजन करण्यात आलंय. त्याचं उद्घाटन ठाण्याचे महापालिका आयुक्त सौरभ राव यांनी केलंय. या उपक्रमात प्रवेश मोफत असून त्यात skating, jogging, walking, football, gymnastic, kickboxing सह तबला, योगा, गिटार, झुंबासारखे अनेक प्रकार शिकवले जाणार आहेत. यासोबतच सर्वांना हस्तकला आणि इतर कलांचं प्रशिक्षण देखील देण्यात येणार आहे. स्वतः एक फिटनेस प्रेमी असलेले सौरभ राव यांनी ठाणेकरांना फिटनेस आणि व्यायामाचं महत्त्व सांगितलंय. त्यांनी एक अतिशय कठीण असं प्रात्यक्षिक दाखवून सर्वांना अचंबित केलंय. हा उपक्रम ठाण्यातील हिरानंदानी फाउंडेशन स्कूल इथं आयोजित करण्यात आलाय.
खूप सुंदर इथे वातावरण आहे. अत्यंत उत्कृष्ट पद्धतीने श्री नागरेजीने इथे नियोजन केला होता. नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद आहे आणि वेगवेगळे प्रकारची कला, संस्कृती, क्रीडा याच्याशी संबंधित ॲक्टिव्हिटीज इथे चालू आहेत आणि अत्यंत वयस्कर जे सिनियर सिटीजन्स आहेत त्यांच्यापासून खूप कमी वयाचे लहान मुले मुलीसुद्धा इथे आहेत आणि खूप योग्य पद्धतीने खूप व्हायब्रंट ॲटमॉस्फिअर इथे क्रिएट करण्यात आला आहे. पार्कची छोटी मोठी काही समस्या आहे. तिथे एक आपल्याला वॉकिंग ट्रॅक पाहिजे, शौचालयाची व्यवस्था, पिण्याच्या पाण्याची व्यवस्था, जे झाडे आहेत त्यांचे रखरखावची व्यवस्था, त्याची नोंद मी घेतला आहे आणि ठाणे कॉर्पोरेशन मार्फत हे सगळे जे इश्यूज आहेत, समस्या आहेत, त्याचं समाधान लवकरच करण्यात येईल.
सर, सकाळी सर.
ठाणेकर जे आहेत ते खूप सुज्ञ नागरिक आहेत. त्यांना सगळी गोष्टी माहिती आहे. मी एकच गोष्टी सांगेन, हेल्थ is wealth आणि आपले हेल्थमध्ये जेवढा जास्त आपण इन्व्हेस्ट करू शकतात तेवढा केला पाहिजे आणि त्याच्यासाठी फार काही लागत नाही. सकाळी संध्याकाळी अर्धा अर्धा तास, एक एक तास काढून आपला शारीरिक आरोग्य, आपले मानसिक आरोग्य दोघांवर काम केलं पाहिजे.
सर्व नागरिकांना आवाहन करण्यात येत आहे की सध्या डासांमार्फत पसरणाऱ्या डेंग्यू या आजाराचा प्रसार रोखण्यासाठी प्रत्येकाने पुढीलप्रमाणे कार्यवाही करावी. डेंग्यू आजार एडिस इजिप्ती हा डास चावल्याने होतो. या डासांची पैदास साचलेल्या किंवा साचवलेल्या स्वच्छ पाण्यामध्ये होते.
8 दिवसांपेक्षा जास्त दिवस पाणी उघडे व साचून राहिल्यास त्यात डास अंडी घालतात. अंड्यांच्या अळ्या तयार होऊन पुढे डास तयार होतात. यासाठी आपल्या घरातील पाणीसाठे, उदाहरणार्थ बॅरल्स, पिंपे, टाक्या, हौद, रांजणे इत्यादी दर आठवड्याला रिकामे करून घासून पुसून कोरडे करून पुन्हा भरावे. एक दिवस कोरडा दिवस म्हणून पाळावा. पाणीसाठ्यांना घट्ट झाकणे बसवावीत किंवा जुनी साडी, चादर, धोतर यांनी बांधून झाकून ठेवावीत, म्हणजे डास त्यात जाऊन अंडी घालणार नाहीत. घराच्या गच्चीवर, आजूबाजूला, अंगणात कोठेही पाणी साचू देऊ नये. भंगार सामान उघड्यावर टाकू नये. उदाहरणार्थ टायर्स, प्लास्टिक सामान, कुंड्या, टाकाऊ वस्तू इत्यादी. अशा सामानात पावसाचे पाणी साठून त्यात डेंग्यूच्या डासांची पैदास होते. घरातील कूलर्स, फ्रीजच्या पाठीमागील ट्रे हे देखील वेळोवेळी कोरडे करावेत. लक्षात ठेवा, नुसत्या फवारणीने डास घनता कमी होत नाही, तर त्यासाठी डास पैदास ठिकाणे नष्ट करणे ही आपल्या सर्वांची जबाबदारी आहे. कोणताही ताप अंगावर न काढता जवळच्या शासकीय रुग्णालयात मोफत औषधोपचार घ्या. अशा प्रकारे नागरिकांनी सहकार्य केल्यास डेंग्यूचा प्रसार रोखणे सहज शक्य आहे.
एंड्रेस प्लस हौसर इंडियाने मोबाईल रुग्णवाहिका देणगीसह समुदायासाठी लाईफलाईन वाढवली. 7 डिसेंबर 2024 रोजी एंड्रेस प्लस हौसर इंडिया, मापन उपकरणे आणि ऑटोमेशन सोल्युशनचा अग्रगण्य प्रदाता, आज श्री साईबाबा ट्रस्टला मोबाईल रुग्णवाहिका देणगी देऊन समुदाय कल्याणासाठी महत्त्वपूर्ण योगदान जाहीर केलंय. एंड्रेस प्लस हौसर इंडियाचे व्यवस्थापकीय संचालक कैलाश देसाई यांनी ही रुग्णवाहिका औपचारिकपणे शिवसेनेचे माजी नगरसेवक, माजी स्थायी समिती सभापती संजय भोईर यांना आज सुपूर्द केली आहे. हा उदार उपक्रम एंड्रेस प्लस हौसर इंडियाची कॉर्पोरेट सामाजिक जबाबदारी आणि स्थानिक समुदायातील जीवनाचा दर्जा सुधारण्यासाठीची वचनबद्धता अधोरेखित करतो. देणगी स्वरूपात दिलेली मोबाईल रुग्णवाहिका वेळेवर आणि कार्यक्षम आरोग्य सेवा प्रदान करण्यात महत्त्वाची भूमिका बजावेल. विशेषतः आपत्कालीन परिस्थितीत याचा चांगला वापर होईल. या कार्यक्रमाला एंड्रेस प्लस हौसर इंडियाचे प्रमुख प्रतिनिधी प्रसाद डांगे, प्रशांत उपरे, पूनम पोलाडिया, सॅम्युअल नवगिरे आणि कल्पेश चंदन यांचा समावेश होता. त्यांच्या उपस्थितीने सामुदायिक उपक्रमांना पाठिंबा देण्याच्या कंपनीच्या वचनबद्धतेवर प्रकाश टाकलाय. एंड्रेस प्लस हौसर इंडिया औद्योगिक प्रक्रिया ऑटोमेशनसाठी मोजमाप उपकरणे, सेवा आणि उपाय प्रदान करणारी आघाडीची कंपनी आहे. नाविन्य आणि ग्राहकांच्या समाधानावर सशक्त लक्ष केंद्रित करून कंपनी विविध उद्योगांमधील ग्राहकांच्या विविध गरजा पूर्ण करण्यासाठी उत्पादने आणि सेवांची श्रेणी विस्तृत करते.
ही एंडरसन हाउसर ही स्विस मल्टीनॅशनल कंपनी आहे स्वित्झर्लंड येथील आणि या कंपनीच्या CSR initiative या दरम्यान आम्ही ही जी ॲम्ब्युलन्स आहे, एक आमच्याकडनं एक छोटं सोसायटी करता, जेणेकरून भोईर साहेब या सगळ्या ॲक्टिव्हिटीमध्ये फार एक्सपर्ट आहेत आणि त्यांनी खूप चांगले कार्य केले आहे. त्यामुळे आमच्या कंपनीने भोईर साहेबांबरोबर ही ॲम्ब्युलन्स देऊन एक अशी इच्छा प्रकट केली की जेणेकरून गोरगरीब लोक, ज्यांना खरोखर खूप गरज आहे या गोष्टीची, जे पोहोचू शकत नाही दवाखान्यामध्ये, ज्यांना इमर्जन्सी लागते, त्यांना आणखीन काही गोष्टीची जी मेडिकलची जी काही त्यांना गरज लागेल, ती भोईर साहेबांनी इनिशिएटिव्ह घेऊन ही जिम्मेदारी घेतली. त्याकरता आम्ही आमच्या स्वइच्छेने CSR initiative खाली ही एक छोटीशी भेट भोईर साहेबांना आज या चांगल्या दिवशी, म्हणजे भोईर साहेबांचा वाढदिवस आहे, हा योगायोग आलेला आहे आणि या संदर्भात आम्हाला खूप अपेक्षा आहे त्यांच्याकडनं की त्याचा हे खूप चांगला उपयोग करून घेतील.
हिंदू समाजाचा हा मूकमोर्चा म्हणजे जागृती आणि एक इशारा आहे, असं सूचक वक्तव्य करून आमदार संजय केळकर यांनी बांगलादेशात हिंदू समाजावर सुरू असलेल्या अत्याचाराचा निषेध केला आहे. सकल हिंदू समाज व तमाम हिंदू संघटनांच्या वतीने रविवारी 8 डिसेंबर रोजी सायंकाळी बांगलादेश विरोधात ठाण्यात काढण्यात आलेल्या मूकमोर्चाला उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. मोर्चामध्ये एकवटलेल्या हजारो हिंदू बांधवांनी हाती भगवे ध्वज आणि बांगलादेश विरोधातील फलक झळकवले. ठाणे मनपा मुख्यालय कचराळी तलावासमोरून प्रारंभ झालेल्या मूकमोर्चाचे जांभळी नाका येथील छत्रपती शिवाजी मैदान येथे विसर्जन झाले. यावेळी नागरिकांना भारत मातेच्या जय जयकारासह "एक है तो सेफ है, बटोगे तो कटोगे" या आदी घोषणा देत सह्यांची मोहीम देखील राबवली. माध्यमांशी बोलताना आमदार केळकर यांनी बांगलादेशाच्या निषेधार्थ महाराष्ट्रामध्ये हा पहिलाच मोर्चा असल्याचं सांगितलं. समाजामध्ये जागृती निर्माण करण्यासाठी सनदशीर मार्गानं हा मूकमोर्चा काढला असून ही एक प्रकारे जागृती आणि इशारा आहे. तेव्हा एक राहाल तरच सेफ राहाल, असं आवाहन उपस्थितांना केलं आहे. तर देश सुरक्षित ठेवायचा असेल तर अशाच प्रकारे आपल्याला एकजुटीनं राहायला हवं, असं आवाहन आमदार ॲडव्होकेट निरंजन डावखरे यांनी केलं आहे. ठाण्यात निघालेल्या या भव्य मूक मोर्चामध्ये इस्कॉनचे उरुक्रमा गोरांगदास, आमदार संजय केळकर, आमदार निरंजन डावखरे, भाजपा जिल्हाध्यक्ष संजय वाघुले, नारायण पवार, संदीप लेले, सुनेश जोशी, जयेंद्र कोळी, विकास पाटील या आदींसह हिंदू संघटनांचे अनेक पदाधिकारी उपस्थित होते. छत्रपती शिवाजी मैदानात उपस्थित जनसमुदायाला संबोधित करताना मकरंद मुळे यांनी ज्वलंत संदेश देत स्फुलिंग चेतवले. बांगलादेशातील मुस्लिम कट्टरवाद्यांकडून हिंदू आणि अन्य अल्पसंख्याक समुदायांवर गंभीर अत्याचार केले जात आहेत. मंदिरे, घरे आणि दुकाने पेटवून दिली जात आहेत. हिंदू महिलांवर अमानवीय अत्याचार होत आहेत. आंतरराष्ट्रीय मानवाधिकार आयोगानं याची दखल घ्यावी, हिंदू समाजावर होणारे अत्याचार थांबवावे आणि इस्कॉनच्या साधूंची तत्काळ मुक्तता करावी या आदी मागण्या मूकमोर्चात फलकाद्वारे करण्यात आल्या आहेत.
हे कायमस्वरूपीच गरज आहे. ब्रिटिशांनी तोडो आणि याची नीती केली, जाती जातीमध्ये, धर्माधर्मामध्ये भांडणं लावली आणि त्याच्यामुळे हम एक है तो सेफ है, हम आगे बढ़ सकते हैं. आणि या 21व्या शतकामध्ये पुढे जायचं असेल तर ही तंतोतंत आवश्यक अशा प्रकारची ही गोष्ट आहे आणि ती केवळ निवडणुकीची नाही आहे, ती कायमस्वरूपी देशवासियांना, ज्या ज्या लोकांचं या मातीवर प्रेम आहे, भारतीय आहे, त्यांच्याकरता आहे.
या होत्या आजच्या ठळक घडामोडी. अशाच राजकीय, सांस्कृतिक, क्रीडा क्षेत्रातील बातम्या पाहण्यासाठी पाहत रहा Vision Maharashtra News ही वृत्तवाहिनी. Vision Maharashtra न्यूजच्या फेसबुक चॅनलला व युट्यूब चॅनलला फॉलो आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.